राज्यात दहावीच्या परीक्षांना उद्यापासून सुरुवात होते. पहिल्यांदा 56 तृतीयपंथी देणार परीक्षा, तर राज्यातून 16,09,445 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. सर्वत्र परीक्षेचं वातावरण बघायला मिळतंय. दहावीच्या परीक्षेसाठी राज्य माध्यमिक मंडळ देखील सज्ज झाल्याचं बघायला मिळतंय. या परीक्षेची जय्यत तयारी सुरू असून दहावीच्या परीक्षेची तयारी पूर्ण झाल्याचं मंडळाकडून सांगण्यात आले. राज्यभरात या परीक्षेसाठी कर्मचारी देखील तैनात करण्यात आले. नुकताच दहावीच्या परीक्षेबद्दल महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. शरद गोसावी, अध्यक्ष, राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्याकडून महत्त्वाची माहितीही देण्यात आली आहे. राज्यात उद्यापासून दहावीच्या परीक्षेला सुरुवात होते. यंदा राज्यभरातून तब्बल 16,09,445 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. हा आकडा खरोखरच खूप मोठा आहे. ही परीक्षा 9 विभागीय मंडळातर्फे घेण्यात आली आहे. 6086 केंद्रांवर परीक्षेचे नियोजन करण्यात आले. 1 मार्च ते 26 मार्च दरम्यान दहावीच्या बोर्डाची परीक्षा पार पडते. विशेष म्हणजे या परीक्षांमध्ये गैरवापर टाळण्यासाठी भरारी पथकाची नेमणूक करण्यात आली आहे. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी किमान अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणे बंधनकारक आहे. यासोबतच विद्यार्थ्यांना काही नियम देखील पाळणे आवश्यक आहे. यंदाचे दहावीचे बोर्डाचे पेपर हे 2 सत्रात पार पडणार आहेत. सकाळच्या सत्रात 11 वाजता तर दुपारी सत्रात 3 वाजता पेपर सुरू होतील. गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षीही परीक्षेसाठी पेपरच्या निर्धारित वेळेनंतर शेवटी 10 मिनिटे वाढवून देण्यात आली आहेत. गैरप्रकार केल्यास विद्यार्थ्यांवर कारवाई देखील होऊ शकते. यामुळे मंडळाकडून सांगण्यात आलं की विद्यार्थ्यांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. राज्यभरातून यंदा 56 ट्रान्सजेंडर देखील दहावी बोर्डाची परीक्षा देणार आहेत. कॉपीमुक्त परीक्षेसाठी राज्यभरात 271 भरारी पथक कार्यरत करण्यात आलेत. ही पथक परीक्षा केंद्रांवर भेट देतील. जर कोणीही गैरप्रकार करताना आढळले तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. ही परीक्षा देखील कॉपीमुक्त करण्याचा बोर्डाचा प्रयत्न आहे. Bureau report, Saprem Marathi.